ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगलेतील शवविच्छेदन रुमची अवस्था दयनीय, स्थानिक आमदार खासदारांनी लक्ष देणं गरजेचं. हातकणंगले ग्रामीण रुग्णालय शवविच्छेदन रुमची अवस्था दयनीय झाली असून एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधलेली शवविच्छेदन रूम शवागार खराब झाल्यामुळे ठिकठिकाणी गळती लागलेली असून जागा अपुरी पडत असल्यामुळे शवविच्छेदन कर्मचाऱ्याला शवविच्छेदनासाठी तारेवरची कसरत करावी लागतीये.
दरम्यान काही वेळेला एकापेक्षा अधिक मृतदेह आले तर ते मृतदेह पायात ठेवूनच काम करावे लागते. त्यातूनही खराब झालेला मृतदेह आले तर खूप वाईट अवस्था होऊन जाते. महामार्गालगतच तालुक्याचा दवाखाना असून सुद्धा भरपूर जागा व कोणत्याही चांगल्या सुविधा देता येत नाहीत. ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. स्थानिक आमदार, खासदार यांनी आरोग्याच्या या महत्त्वाच्या घटकाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शिवाय त्या ठिकाणी शवविच्छेदन करणारा स्वप्नील नरुटे हा गेले वीस वर्ष शवविच्छेदनाच्या कामाची सेवा देत आहे. त्याचा सुद्धा विचार शासन दरबारी व्हावा. याबाबत लोकप्रतिनिधी व शासन गप्प का, अशी पंचक्रोशीतील नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे. तसेच दवाखान्याच्या डागडुजीसाठी आजपर्यंत अनेक लाखाचा निधी आला, पण खास करून शवविच्छेदन रूमसाठी कधी निधी आला नाही, अशी माहिती डॉक्टरांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.